तर इथे बऱ्याच दिवसांनी फिरायला निघालेलो आहे. दिवाळीचे कामं आधी, दिवाळीच्या आधी, त्यानंतर दिवाळीच्या नंतर आम्ही थोडं गावाला गेलेलो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कळालंच असेल का गेले तर. तर आमचा प्लॅन तर होताच की आम्ही शिर्डीला वगैरे जाणारच होतो, पण थोडंसं पुढे पण आम्हाला जावं लागलं भावाला बघायला. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर आल्यानंतर एक हप्ता आमचा पुन्हा असाच गेला. त्यानंतर संडे आला, तर किराणा तर भरायचाच होता. दिवाळीनंतर आम्ही किराणा भरलेला नव्हता, म्हणजे दिवाळीच्या वेळेस भरला होता पण मोजकंच आणलं होतं आम्ही, कारण की खूप गर्दी होती आणि म्हटलं एवढं नको, जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं, नंतर पुन्हा आपण येऊया. पण आमचं गावाला जाणं झालं. तर त्यानंतर आता किराणा घ्यायला पण निघालो होतो आम्ही. तर थोडं म्हटलं संडे असल्यामुळे संध्याकाळची गर्दी खूप असते, दुपारी आमचं काही जमलं नाही निघायचं. तर आम्ही संडेला दुपार असा चार साडेचारला निघालो घरून आणि म्हटलं एवढ्या लवकर जाऊनसुद्धा गर्दीच राहणार आहे. तर वेळेवर ठरला हा प्लॅन इकडे यायचा. तर आम्ही रामबागला आलेलो आहे. तर म्हणजे पहिले आमचा प्लॅन ठरला होता एक महिना पहिले आम्ही आलेलो, पण पण अगदी गार्डनजवळच दहा मिनटाच्या अंतरावर तेवढ्यात आमची गाडी खराब झाली, तर आम्हाला रिटर्न घरी जावं लागलं. आणि ते मंदिरात मी जाते दर्शनाला, आधी सुरुवातीला गार्डनला आल्या आल्या दर्शन घ्यायचं. तर तिथून आम्ही रिटर्न गेलो. त्याच्यानंतर आत्ता प्लॅन बनला आमचा अचानक, म्हटलं चला जाऊया. तर मिस्टर पण बोलले की चला डीमार्टला थोडं वेळ नंतर गेलं तर गर्दी कमी असते, म्हणून आम्ही आता गार्डनला येऊन गेलेलो. Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे यायचा प्लॅन आमचा खूप दिवसापासून होता आणि हे आहे उलवे साईडला रामबाग म्हणून. तर एक वेळ आलेलो आम्ही, पण अर्ध्या रस्त्यांना आम्हाला रिटर्न जावं लागलं. ती खूप मोठी स्टोरी आहे, ती सांगेल पुढे. तर इथे असं आलेलो आहे आम्ही आज, बऱ्याच दिवसांनी चान्स मिळालेला आहे यायचा. त्यानंतर आता बघू गार्डन, फर्स्ट टाईमच बघतोय, तर चला मग बघूया. आणि आम्ही पूर्ण फॅमिली आलेलो आहे. तर सर्वप्रथम जे आहे इथे मंदिर आहे, म्हसेश्वर मंदिर, मी दाखवते तुम्हाला. तर इथे आल्यानंतर आधी एंट्री केल्यानंतर जवळच पार्किंगच्या अगदी सुरुवातीलाच हे मंदिर आहे. तर इथे तुम्ही दर्शन करून मग गार्डन फिरू शकता. तर छान तर वाटतंय, बरंच मोठं आहे. मला असं वाटतं आम्ही थोडंसं लेट आलो, पण एवढी कल्पना नव्हती की एवढं मोठं गार्डन असेल. म्हणजे अजून बघितलं पण नाही आहे आम्ही. तर मला अंदाज असा वाटतोय एरिया बघूनच, कारण गाड्या पार्किंगला खूप तुम्ही बघितल्या असेल सुरुवातीला. तर बघूया आता, तर लवकर आलं तर बरं होतं. तर नेक्स्ट टाइम पक्का आम्ही थोडं लवकर येऊ. आता जर नाही बघून झालं तर पूर्ण, पण मला छान तर वाटतंय. चला बघूया. आणि पोरांना तर एवढी घाई होऊन जाते ना, प्रत्येक ठिकाणी गेलं ना लवकर लवकर.
त्यांची मित्रमंडळी असेल तर मग मस्तपैकी फिरतात ते आरामात, पण आईवडिलांसोबत त्यांना कंटाळा येतो. म्हणजे मोठे झाल्यानंतरची गोष्ट सांगते. इथे जे लहान पोरांचं खेळायसाठी, तर हे असं बघू शकता मस्तपैकी छान किलबिल किलबिल खूप आहे. या साईडला काही छोटासा तलाव वगैरे आहे असं वाटतं. तर हा असा छोटासा तलाव पुढे जाऊन बहुतेक इथे बोटिंग वगैरे पण करू शकेल, अशी काहीतरी करतील सोय.
चलो चलो चला इकडं.
त्यानंतर म्हटलं थोडंसं आपण फोटोशूट पण आणि मी व्हिडिओज पण केले, तर रील्स पण बनवली. आणि इथे हे बघा एक खूप छान आहे, तर म्हटलं चला थोडंसं रील्स बनवूया. तर आम्ही दोघं मस्त हातात हात घालून येतोय, पोरं शूट करत आहे. त्यानंतर गार्डन बघत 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 पुढे जातो आहे. तर इथे दिसला हा सेल्फी पॉईंट, मला असं वाटतं, कारण भरपूर लोकं वरती जात होते आणि तिथे व्हिडिओज वगैरे फोटो काढत होते. आणि हे बघा हा लहान मुलगा गाडी घेऊन आलेला, तर ती त्याचीच गाडी घरूनच घेऊन आलेला आहे का तिथे गार्डनमध्ये पण आहे पे करून पोरांना चालवायला, ते काही मला माहिती नाही आहे. तर इथे पुढे आता इथे फाउंटन आहे, हे मस्त छान इथे लोकं बसलेले. आता ते चालू नाही आहे, पण जसा थोडा अंधार पडेल ना तेव्हा तर चालू होतं. तर लायटिंगच्या ह्याच्यामध्ये मस्त छान वाटतं अगदी अंधारामध्ये, म्हणून थोडं आम्ही उशिराच आलेलो. आणि इथे आता आम्ही वरती जात आहे, तिथे सेल्फी पॉईंटला बघतो तिथे कसं दिसतं काय दिसतं. आणि लोकं बघा किती चढताय उतरताय, एकदम स्पेस कमी आहे आणि हाईट पण कमी आहे थोडी अशी चढायची. आता हे बघा सिमेंटचंच केलेलं आहे त्यांनी छानपैकी, असं झाडासारखं काहीतरी असं केलेलं आहे. तर इथून बघा, इथून पण किती छान दिसतं. आणि हा एक सेल्फी पॉईंट आहे आणखी हार्ट शेपमध्ये बनवलेला, तर खूप छान वाटतं ॲक्च्युली डोळ्यांनी बघायला आणि व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये पण छानच दिसतं हे, कारण रात्रीची वेळ आहे. आणि आता हे बघा हे चालू झालेलं आहे. तर आता हे जसं जसं म्हणजे वेगळे वेगळे कलर ना, तर त्याच्यामध्ये ते छान वाटतं आहे अगदी. आणि आता बघा अंधार थोडासा पडला आहे, तर मी सुद्धा म्हटलं चला आपण पण यांच्यासोबत थोडंसं फाउंटनसोबत व्हिडिओज वगैरे करू. तर मी रील्स पण बनवली वरच्यावरती आणि व्हिडिओज पण. आता हे बघा खाली हे आमचे दोघं चंगूमंगू उभे आहेत, तर त्यांना मी म्हटलं होतं की आमच्या इथूनच वरती आम्ही जातो आहे, तर तिथनं व्हिडिओ वगैरे कर आणि फोटो पण काढ. तर हे चालू होऊन गेलं तर ते आमच्या आमच्याकडे लक्षच नाही, तर ते आपल्या याच्यामध्येच ते फाउंटनचंच व्हिडिओ करताय. मी सुद्धा वर्ण केलेला, तर खूप सुंदर, म्हणजे तिथूनच करते मी. बघा किती सुंदर दिसतं आणि आजूबाजूला सगळे लोकं त्याच्या जमा झालेले बघायला. आणि कलर बघा किती सुंदर सुंदर आहे त्याचे. तर गार्डनमध्ये ॲक्च्युली बहुतेक हेच बघायला बरेच लोकं येत असतील आणि लहान पोरांना घेऊन पण खूप लांब आहे, तिथल्या लोकांना जवळ आहे लोकल, पण जायचं म्हटलं म्हणजे प्लॅन करूनच जायचं, वेळ काढून जायचं विशेष म्हणजे. आणि आता इथे मी पण खाली उतरल्यानंतर फ फोटो वगैरे व्हिडिओज बनवते, तर माझ्या अंगावर अचानक पाणी आले, म्हणजे त्याची हे वाढलेलं. तर आता हे पण बघा रात्रीचं जसं जसं वेळ होतो ना तसं तसं लाईटमध्ये खूप सुंदर दिसतं हे. तर अंधार होतच होता, तर म्हटलं चला आता निघूया. मग पुढे जाऊन आम्हाला डीमार्टला पण जायचं होतं. त्यानंतर बाहेर येता येता हे इथे पण खूप सुंदर असे फुलं होते आणि इतकं छान वाटत होतं ते कलरफुल बघायला. तर म्हटलं चला इथेसुद्धा आपण, तर इथेसुद्धा मी व्हिडिओज रील बनवले आणि बघू शकता एकदम कलरफुल दिसत होतं. त्याच्यात मिस्टरांचं शर्टसुद्धा खूप छान दिसतंय कलरफुल. इथे जे आहे तुम्हाला जागोजागी वॉशरूम मिळतील, म्हणजे आफत नाही होणार ज्यांना इमर्जन्सी असेल त्यांचं. आणि हा आहे फूड कोर्ट, तर इथे स्टॉल लागलेले आहेत भरपूर. हां, बघतो आता काय काय आहे ते. तर बरेचसे दिसतं आहे, बरेचसे सेम सेम पण असेल. रामबाग स्पेशल शोरमा बंद आहे. तर सगळीकडे बघितलं, थोडं चायनीज वगैरे पण होतं, काही पिझ्झा वगैरे होता, मोमोज होते, पण ते नव्हतं खायचं. मला पाणीपुरी खूप आवडते, तर मग आम्ही पाणीपुरीच घेतलेली एक. आणि नंतर ओलावाला पण होता, पण नाही घेतलं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की जाऊन बघा, गार्डनला खूप छान लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.